नमस्कार श्रोते हो, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग अठ्ठावीस. गेल्या भागात आपण पाहिले की अमोल प्रियाला खूप काही बोलून जातो. त्याला प्रियाचे वागणे पटत नाही. केतकी देखील तिला ती चुकीचा निर्णय घेत आहे असे सांगते. आता पाहू पुढे. अमोलशी बोलून झाल्यावर प्रिया स्वतःच्या जागेवर येऊन बसते. तिचा चेहरा उतरला होता. केतकीलाही अंदाज येतो, नक्कीच अमोल काहीतरी बोलला आहे. केतकी तिचं सांत्वन करत होती. प्रियाच्या डोळ्यात पाणी होते. केतकी प्रियाला म्हणाली, प्रिया, तू अमोलच्या बोलण्याचे वाईट वाटून घेऊ नको. तो विनयचा एक चांगला मित्र आहे, त्यामुळेच तो असं सारं बोलून गेला. प्रिया किंचित हसली. डोळ्यातील पाणी पुसले. तिचा कंठ दाटून आला होता. ती म्हणाली, अमोल जेही बोलला ते चुकीचं बोललाच नाही. मला माहितीये मी चुकीचं वागते आहे आणि हे मला सगळं ऐकावं लागणार. विनयच्या किती वेड्यासारखी पाठी लागले होते. माझ्या आयुष्यात मला तो पाहिजेच होता. माझं स्वप्न होता तो, सुखद स्वप्न. स्वप्न जेव्हा तुटतात तेव्हा खूप त्रास होतो ग. मलाही खूप त्रास होत आहे. तो माझ्या आयुष्यात नसणार हा विचार आताही करवत नाही. असं वाटतंय जीव गेला तरी चालेल, पण त्याच्याशिवाय जगण्याची कल्पनाही करवत नाही. केतकी, प्रेम किती सुंदर भावना आहे. एखाद्यावर आपण प्रेम करतो तेव्हा आपण बदलून जातो. स्वतःचं असं काहीच राहत नाही. मनी ध्यानी फक्त तीच व्यक्ती असते. त्या व्यक्तीची एक वेगळी ओढ लागलेली असते. माहीत नाही विनयकडे ज्या पद्धतीने ओढावले गेले कळलंच नाही त्याची कधी झाले. माझ्या प्रत्येक क्षणात, माझ्या विचारात फक्त विनय होता आणि विनय राहावा अशीच माझी इच्छा होती. त्याला पाहिलं तरी खूप छान वाटायचं, मन प्रसन्न व्हायचं. त्याच्या अवतीभोवती राहावं, त्याच्याशी बोलावं, खरंच एक वेगळी जादू असते प्रेमात. भूल पडली होती मला, प्रेमाची भूल. मनापासून प्रेम केलं ग, पण मला माहीत नव्हतं पुढे असं काही होईल. आणि ज्या विनयसाठी माझं मन वेडावलं होतं त्याला मीच कठोरपणे दूर लोटलं. काय परिस्थिती आली आहे ना केतकी. आकाश सोबत लग्न झाल्यावर त्याच्या आयुष्यात नसणार. केतकी तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली, प्रिया, तू स्वतःला दोष देऊ नको. किती त्रास करून घेशील. जेही घडलं ते मुद्दाम केलं नाहीस. परिस्थिती अशी आली की तुला असं वागावं लागलं आहे.
मी समजू शकते तुला त्रास होत आहे. तुझा होणारा त्रास मलाही पाहवत नाही प्रिया. प्रिया म्हणाली, केतकी, मी फार दुखावले आहे. विनयला खूप त्रासही होत आहे. काही निर्णय मनावर दगड ठेवून घ्यावेच लागतात. आपली इच्छा असो वा नसो, मनाप्रमाणे घडतच कुठे. मनाविरोधात निर्णय घ्यावे लागतात आणि जगावं लागतं. आयुष्यात पुढे जावं लागतं. मी तेच करणार. मी आता पाठी वळून नाही बघणार. मलाही पुढं जायचं आहे. हे बोलत असताना प्रियाच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. केतकी, चल आपण काम करूया. हे न संपणारं कोडं आहे. किती जरी बोललो तरी त्याचा शेवट काहीच नाही. केतकी, मी माझ्या आयुष्यात कितीही पुढे गेले तरी विनयला गमावल्याची खंत मला नेहमीच टोचत राहणार. त्याचे माझ्या आयुष्यात नसणं फार त्रासदायक आहे. केविलवाणा चेहरा करत ती म्हणाली, केतकी, माझं खरं प्रेम अधुरं राहिलं. केतकी तिचं सांत्वन करत होती. तिला काय बोलावं सुचत नव्हतं. काय बोलणार होती? जे घडत होतं ते त्रासदायक होतं. प्रियाने दोन्ही हात तोंडावर ठेवले आणि रडू लागले. तिला अनावर होत होतं ते दुःख. थोड्या वेळाने तिने डोळे पुसले. केतकी, यापुढे मी विनयचा विषय काढणार नाही. केतकीला तिच्याविषयी वाईट वाटत होतं. तिला स्वतःचा राग देखील आला. आपण खरंच प्रियाला खूप काही बोलून गेलो. अमोल देखील बोलून गेला. ह्या क्षणाला तिला सावरायची गरज आहे. आधीच मानसिकरित्या तिचं खच्चीकरण झालेलं आहे. मैत्रीण म्हणून तिला सावरणं हे कर्तव्य आहे. आता प्रियाला दोष द्यायचा नाही. तिला काही बोलायचं नाही. प्रिया आतून तुटून गेली होती. खूपच नाराज झाली होती. तिचं कशातही मन लागत नव्हतं. घरी गेली तर तिने पाहिलं आकाश आणि त्याचे आई वडील आले होते प्रियाच्या बाबांना भेटायला. आकाश प्रियाला पाहून खुश झाला. तो तिच्याकडे गेला. प्रिया, कशी आहेस? मी मस्त, तू कसा आहेस? मी देखील एकदम मस्त. प्रियाने मनोमन ठरवलं होतं की आता सगळं विसरून पुढे जायचं. ती प्रसन्नपणे सर्वांशी बोलत होती. सर्वांच्या गप्पा चालू होत्या. तितक्यात प्रिया म्हणाली, आकाश, मी लग्नाला तयार आहे. हे ऐकून सगळे खुश झाले, खास करून तिचे बाबा. आई देखील खुश झाली. आई बाबांना वाटलंच नव्हतं की प्रिया असं लगेच बोलेल. तिचा निर्णय पक्का होता. आकाश तिला मिठी मारत म्हणाला, thank you so much Priya. या दिवसाची मी आतुरतेने वाट बघत होतो. तुला मी सांगू शकत नाही की मी किती खुश आहे. Once again thank you.
हे बोलत असताना आकाशचे डोळे पाणावले होते. त्याचे आई वडील देखील खुश होते. प्रियाचे आई वडील देखील खूप सुखावले. आपल्या मुलीचे तिच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या मुलाशी लग्न होणार ह्या विचाराने ते सुखावले होते. सगळेच खुश होते, फक्त प्रिया सोडून. तिच्या मनात विनय असला तरी देखील तिने आता चेहऱ्यावर दाखवून दिले नव्हते. मुळात तिला ते दाखवायचे नव्हते. आई बाबांचा आनंद पाहून तिलाही बरं वाटलं. आकाशचे बाबा प्रियाच्या बाबांना म्हणाले, आता प्रियानेही होकार कळवला आहे तर लग्नाची तारीख बघायला हरकत नाही. प्रियाचे बाबा म्हणाले, हो चालेल ना, मी उद्याच तारीख बघतो. आकाशलाही दिसत होतं की प्रिया खूप खुश आहे. आकाश म्हणाला, प्रिया उद्या भेटूया का? प्रिया बाबांकडे बघू लागले. बाबा म्हणाले, प्रिया बिंदास जा. प्रिया आकाशला हो म्हणाली. आज सगळेच खुश होते. सर्वांच्या मनासारखं झालं होतं. प्रिया रूमवर गेली. शून्यात नजर लावून बसली. पुन्हा विनयचे विचार येऊ लागले. तिला काहीतरी आठवलं. ती पटकन उठली. कपाटातून तिने विनयने तिला दिलेलं गुलाबाचे फूल जे तिने तिच्या डायरीत ठेवलं होतं ते काढलं आणि कानातले. ती त्याच्यावर हात फिरवू लागली. डोळ्यातून अश्रूंनी रतीब लावला. किती प्रेमाने दिलं होतं विनयने. माझ्याकडून किती आशा होत्या. त्याने त्याचे मन काढून ठेवले होते. ती आर्तता, सारं काही आठवून मन भरून आलं होतं. तिने ते फूल हृदयाशी कवटाळलं. फुलाला किस घेतला. मनातच ती विनयशी बोलू लागली. विनय, किती वाईट आहे रे मी. कशी वागते आहे तुझ्याशी. तुला किती त्रास देते आहे. खूप दुखावलं मी तुला. वचन दिले आणि तुझी साथ सोडली. अमोल आणि केतकी बरोबर बोलत आहेत. मी खरंच चुकीचं वागते आहे. माफ करशील मला? विनय, ही तुझी भेट मी कायम जपणार आहे. तुझ्या भावना जोडल्या आहेत माझ्याशी. हृदयाच्या खूप जवळ आहे तू. तुला विसरणं सोपं नाही. पण तुझी सतत आठवण आली तर मी तुटून जाईल. तिने डोळे पुसले. दीर्घ श्वास घेतला. गुलाबाचे फूल डायरीत ठेवले. कानातले एका छोट्याशा डब्यात. कपाटातील लॉकर मध्ये त्या दोन्ही वस्तू ठेवल्या, कारण त्या तिच्यासाठी प्रिय होत्या. विनयने दिल्या होत्या.
जर बाहेर ठेवल्या तर त्या हरवतील, म्हणून तिने लॉकरमध्ये ठेवल्या. सोन्या चांदीपेक्षाही तिच्यासाठी अमूल्य होत्या. तिच्या विनयची भेट होती. खास तिच्यासाठी त्याने प्रेमाने आणली होती. जीवापाड जपणार होती.